जनरली बघितलं तर पाण्याचा आपला हिरवट कलरचं दिसते पाणी. याच्यामध्ये शेवाळ येतं ब्लू ग्रीन अल्गी नावाचं. या शेवाळामुळे पाण्याचा कलर हिरवा दिसतो. आता हे जे ब्लू ग्रीन अल्गी हे हाय प्रोटीन म्हणून आपण याचा उपयोग करतो. याच्या टॅबलेट बनवल्या जातात सध्या स्पिरुलिना टॅबलेट, जे आपण हाय सप्लिमेंट फूडमध्ये याचा यूज करतो. आता मागच्या चार वर्षा अगोदर कमी आपल्या कधी ऐकलं असेल की लोणार सरोवराचं पाणी हे पिंक झालेलं होतं. ही लोणाची पहिली घटना आहे. याच्या अगोदर कधी लोणाचं पाणी पिंक झाल्याचा उल्लेख नाही आहे. त्यावेळेस त्या वर्षी काय झालं, पाण्याची लेवल कमी झाली. पाण्याची लेवल कमी म्हणजे क्षार वाढले आणि आपल्याकडे ऊन जास्त पडते. हे जे अल्गी आहे ब्लू ग्रीन अल्गी नावाची, हे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये चेंजेस करतात. हे बनवतात हॅलोआर्के नावाचे बॅक्टेरिया आणि हॅलोआर्के हे बॅक्टेरियाचं पिगमेंट बनवतं. त्याचा कलर असा पिंक असतो, त्याच्यामुळे पाण्याचा कलर हा पिंक झाला. पण हे जे पाणी पिंक झालं हे एका रात्रीतून पाणी पिंक झालेलं आहे. लोकांनी संध्याकाळपर्यंत बघितलं नॉर्मल होतं, पण दुसऱ्या दिवशी जे बघितलं तर पूर्ण पाणी पिंक झालेलं आहे. आणि योगा कसं झालं, त्यावेळेस आपलं पहिलं लॉकडाऊन लागलं कोरोनाचं आणि कोरोनाचे बॅक्टेरिया आपल्या टी व्हीमध्ये पिंक कलरचे दाखवले जाते. तर लोकांना असं एक वातावरण भयभीत झालं की पूर्ण कोरोनाचे बॅक्टेरिया लोणारमध्ये आले काय. मग इथे पूर्ण सायंटिस्ट लोक रिसर्चसाठी आले. आपलं गोव्याला उष्ण ओशनोग्राफीचं रिसर्च सेंटर आहे आणि पुण्याला अग्रकश आहे. त्यांचे सायंटिस्ट लोक इथे लोणारला, त्यांनी ते सॅम्पलिंग केलं तेव्हा कळालं की वॉटर बॉडीमध्ये ते चेंजेस झाले. एका महिन्यासाठी पूर्ण पाणी पिंक होतं. त्याच्यानंतर आपल्याकडे पाऊस सुरू झाला, पावसाने ह्युमिडिटी कमी झाली आणि पाण्याचा कलर हा नॉर्मल झाला एक दहा बारा दिवसामध्ये.